करडाला आज 15 दिवस कंप्लीट झाले, पण सर त्याच्या आईला दूधच नाही आहे. तिला आम्ही याचं वेट घेतलं तर तिचा फक्त 100 ml निघतं आहे. 2 करडं असल्यामुळे ते 200 ml ते 300 ml दूध निघतं. सर याचं वेट गेन होत नाही. तर सर तुम्ही सांगितलं होतं सोयाबीनचं दूध द्यायचं, तर सर सोयाबीनचं दूध किती टाईम द्यायचं आणि कसं द्यायचं? आणि सर उस्मानाबादी शेळीचं 3 महिन्यात बोकड किती किलोचं आपल्याला करता येईल व ते कसं करायचं त्याच्यावर मार्गदर्शन करावे. सर त्याच्या आईला दूध राहत नाही सर, एकदम म्हणजे असं एकदम दूधच नसल्यामुळे झाले सर तिला. हे सडात पण अशी एकदम कास छोटी झाली सर, दूध राहत नाही. मग त्यासाठी कसं काय करता येईल सर? तुम्ही सांगितलं सोयाबीनचं दूध द्यायचं तर ते किती टाईम द्यायचं, कसं द्यायचं? आणि सर एका करडाला आपण सर काय होतं की 1 महिन्यानंतर ह्या शेळ्या एका लगेच लागत्या सर उस्मानाबादी शेळ्या असल्यामुळे. तर मग ह्या सर शेळ्या लागल्यामुळे काय होतं, यांचं दूध आटतं. तर हे मग याला 1 महिन्यानंतर कसं आपण त्याला कसं करायचं, मग किती 1 महिन्यानंतर पण याला दूध किती ठेवायचं किती नाही, याच्यावर एक व्हिडिओ करावे.
हा प्रश्न आहे शेळीपालकाचा, तर त्याच्यावर मी आता माझं लेक्चर संपल्यानंतर व्हिडिओ करून टाकतोय, तर तो पहा, पुढचा व्हिडिओ पहा पूर्णपणे आणि त्या पद्धतीनं नियोजन करा. 3 महिन्यामध्ये पिल्लांचं वजन 30 किलो, 40 किलो, 35 किलो कसं करायचं, ते पिल्लू शेळीचं असू द्या अथवा मेंढीचं असू द्या. त्याचे बरेच व्हिडिओ मी अगोदर टाकले होते, परंतु प्रत्येक व्हिडिओ हा वेगळा आहे माझा, आलं का लक्षात? पाठीमागचे व्हिडिओ आणि या व्हिडिओचा काही संबंध नाही. ज्यांच्याकडे ते व्हिडिओ नाहीत त्यांनी हे आवर्जून हा प्रयोग करा. प्रत्येकामध्ये वेगवेगळी सगळे वजनवाढीचेच व्हिडिओ आहेत. कुठल्या प्रयोगाने तुम्ही यशस्वी व्हाल आणि कमीत कमी खर्चामध्ये. आता फक्त आपणाला काय पाहिजे ते मी सांगतो. 1.5 लिटर दूध पाहिजे आहे आणि अर्धा लिटर त्यामध्ये काय मिसळायचं ते मी पुढे सांगतो. पण आता 1.5 लिटर दूध आपल्याकडे नाही तरी बी पिल्लं पाळायची आहेत एखाद्या व्यक्तीला. 20 पिल्लांची ही माहिती सांगतो. 20 पिल्लं पाळण्यासाठी ही माहिती चालली. तर प्रत्येक पिल्लाला 15 दिवसाच्या पुढची पिल्लं असली पाहिजे. 15 दिवसापासून ते 1 महिन्यापर्यंतच्या पिल्लांना काय करायचं, तिथून पुढे काय करायचं, 1 महिन्यानंतर पुढे काय करायचं ते मी सांगतो. परंतु 15 दिवसाच्या पुढच्या पिल्लांचं वजन जर तुम्हाला वाढवायचं असेल उरलेल्या 15 दिवसात, कारण जन्मता वजन लक्षात ठेवा, तुमचं जर 3-3.5 किलो असेल तर पहिल्या महिन्यामध्ये पिल्लू कमीत कमी 10 ते 10.5 किलोचं झालं, हे लक्षात ठेवा. अगोदर 15 दिवसाच्या अगोदर मी काय ट्रीटमेंट करायचं ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ भैस सर शेळी पालन तडका म्हणजे या चॅनलवरती तो शोधा, तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा, मग तुम्हाला मी माहिती अपलोड केली की येत जाईल. तर जादा वेळ न घालवता मुख्य मुद्द्याला हात घालतो. समजा तुमच्याकडे दूध नाही तर दूध हे सोयाबीनपासून आणि मक्यापासून, आणि तेही 15 रुपयात 5-5 लिटर दूध कसं तयार करायचं त्याचा मी पाठीमागे व्हिडिओ अपलोड केला होता. ते जर व्हिडिओ कोणाकडे नसेल तर त्यांनी आवर्जून कमेंट्समध्ये कमेंट्स करा की सर आम्हाला ते सोयाबीनचं दूध, सोयाबीन आणि मक्यापासून दूध कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ अपलोड करा, असं कमेंट करा, मी तो व्हिडिओ अपलोड करेन, या चॅनलवरती तो अपलोड करेन. तर त्याच्यापासून आपल्याला कमीत कमी फक्त 1.5 लिटर दूध पाहिजे. त्या 1.5 लिटर दुधामध्ये या गोष्टीवरती लक्ष द्या, मी काय सांगतो. साधारण एक वाटी तांदूळ, कुठलेही असू द्या तांदूळ, शिजत घालायचे. साधारण 300 ml पाण्यामध्ये शिजत घालायचे. किती ml पाण्यामध्ये सांगितले मी? 300 ml पाण्यामध्ये शिजत घालायचे आणि चांगले उकळू द्यायचे. आणि त्याचं जे त्या तांदळाची जी पेज आहे ती साधारण 250 ml page पाहिजे आपल्याला. मग तुम्ही 350 ml बी तुम्ही पाणी वापरू शकता किंवा अर्धा लिटर पाण्यामध्ये जर एक वाटी, वाटी छोटीशी तांदूळ टाकलं तेवढं तर ते पेज काढायची त्याची. आपणाला पेज पाहिजे आहे किती पेज फक्त पाहिजे आपणाला, लक्षात ठेवा 250. म्हणजे ते हे 1.5 लिटर म्हणजे 1500 ml आणि अधिक हे 250 ml झालं किती, 1750 ml झालं, म्हणजे 1.75 लिटरच्या आसपास झालं. पुन्हा एकच बटाटा घ्यायचं, बटाटा चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं, मिक्सरमध्ये ते फोडी करून कच्चच बटाटा मिक्सरमध्ये बारीक करून पाणी ओतून, लक्षात ठेवा त्याच्यामधला अर्क काढायचा. लक्षात येतात का या गोष्टी बघा. साधारण सगळं मिळून हे ह्याच्यामध्येच काय करायचं, ते बटाट्याचा अर्क काढून घेतला की त्याच्यामध्ये एक केळ, फक्त एक केळ, दिवसाकाठी फक्त एक केळ, पिकलेलं एक केळ वरच्या सालट्यासह काय मिक्सरमध्ये बारीक करून ते चेंदा मेंदा करून त्या बटाट्याच्या त्याच्यामध्ये तुम्ही हे केळ मिसळा. हे साधारण मिश्रण 250 ml करायचं. म्हणजे हे 250 ml तयार केलेलं. आता त्यामध्ये पाणी ओतून काय करा, एक 100 ग्रॅम साखर टाकायची. काय म्हणतो मी, 100 ग्रॅम साखर टाकायची त्यामध्ये साखर. आणि म्हणजे 3 पदार्थ सांगितले मी, एक बटाटा सांगितलं, एक केळ सांगितलं आणि 100 ग्रॅम साखर सांगितली. आणि मिक्सरमध्ये बारीक करून त्याच्यात पाणी वाटा, पूर्णपणे पाणी वाटा आणि ते 250 ml अर्क निघाला पाहिजे. बटाट्याचा अर्क, केळाचा अर्क, म्हणजे केळाचा अर्क म्हणजे केळ सगळंच जवळजवळ येतं त्यामध्ये. किंवा असंही करू शकता तुम्ही, ते केळ आतलं बाजूला काढा, केळं आतलं बाजूला काढा, त्याची सालपट जे आहे केळाचं सालपट ते स्वच्छ धुवून बटाटं फोडी करून त्या मिक्सरमध्ये बारीक करा. त्याच्यामध्ये साखर टाका आणि पाणी ओतून ते सगळं आपल्याला 3 पदार्थाचं 250 ml पाहिजे आणि हे 250 ml ते त्या 1750 ml मध्ये मिसळायचं. मिसळल्यानंतर झालं की तिथे बघा 2000 ml झालं. मी 20 पिल्लांचं सांगायला लागलो. त्या 2000 ml मधून प्रत्येक पिल्लाला 100 ml सकाळी सकाळी. मात्र 15 दिवसापर्यंत जे आम्ही जंतनाशकाच्या किंवा अगोदर मी तो घास सांगितला होता, रवंत करताना तो घास काढून, अगोदरची व्हिडिओ याच्यासाठी पाहणं फार महत्त्वाचं आहे. तो घास काढून जाऊ, तो घास काढून तो याला बीजारोपण म्हणतात, लक्षात ठेवा. नाहीतर इष्ट मी सांगितलं, इष्ट पावडरीचा पाठीमागचा व्हिडिओ बघा. आणि ते केल्यानंतर हा प्रयोग करायला सुरुवात करायची. सकाळी 100 ml हे पाजायचं, प्रत्येक पिल्लाला 100 ml, ह्याच्यापेक्षा जादा द्यायचं नाही. दुसरं काय वापरायचं ह्याच्यासाठी दुसऱ्या कशाचा आणखी वापर करायचा, सायंकाळी काय द्यायचं किंवा दुपारी काय द्यायचं, कारण 20 दिवसाच्या 15-20 दिवसाच्या पुढची पिल्लं ही हळूहळू चाबलायला लागलेली असतात. येतं का लक्षात? आणि जेवढं त्यांचं तोंड हलत, फक्त माती नाही यांनी खाल्ली पाहिजे. माती खाल्ली की पिल्लू संपलं, लक्षात ठेवा. माती खाता कामा नाही. आणि माती न खाण्यासाठी त्या पिल्लांना कशा पद्धतीनं संगोपन करायचं हे पाठीमागं मी बोलून गेलो. तुम्हाला जे जे आणखीन व्हिडिओ पाहिजे त्याच्या त्याच्या कमेंट्स करा तुम्ही. आता व्हिडिओ थोडासा मोठा होतोय का तर आता सायंकाळी काय करायचं, सायंकाळच्या वेळेला मी सांगतो. सायंकाळच्या वेळेला 1 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला सांगतो 2 वाट्या छोट्या वाट्या तांदूळ टाकायचं आणि सकाळीच अशा पद्धतीनं पेस्ट केली तांदळाची, तशाच पद्धतीने ह्या 2 वाट्याची सायंकाळी पेस्ट करायची. त्यानंतर 1 लिटर पाण्यामध्ये तुरीची नाही मुगाची डाळ 5 चमचे, उडदाची डाळ 5 चमचे आणि मसुराची डाळ 5 चमचे, 3 सांगितले, हे 5-5 चमचे टाकायचे आणि उकळू द्यायचं. उकळताना फक्त त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. या गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी, दालचिनी, थोडासा ओवा आणि थोडीसं जिरं त्याच्यामध्येच टाका. उकळू द्या चांगलं ते 1 लिटर, काय ते 1 लिटर आणि हे 1 लिटर, हे एकत्रित करा दोन्ही, म्हणजे झालं 2 लिटर. कमी पडत असेल तर थोडंसं पाणी वता आणि बरोबर 200 ग्रॅम साखर टाकायची.
किती? 200 ग्रॅम, कमीत कमी 100 ग्रॅम, जास्तीत जास्त 200 ग्रॅम साखर टाकून ते चांगलं एकत्रीकरण करायचं आणि सायंकाळी ते प्रत्येक पिल्लाला 100 100 125 125 ml हे पाजून द्या. म्हणजे सकाळी ते संध्याकाळी हे आणि दिवसभर जे आहे वाळलं काय असेल ते तुमच्याकडं, त्यातल्या त्यात तूर बुसकट जर असेल तर अतिशय चांगलं. हरभरा बुसकट, तूर बुसकट किंवा गहू भुसा किंवा दुपारच्या वेळेत कडुलिंबाचा पाला, नाहीतर तुमच्याकडं मेथी घास असेल तर तोही लटकवत असा बांधला तरीसुद्धा पिल्लं हळूहळू खायला सुरुवात करतात. फक्त हा जो मेथी घास किंवा लसूण घास ज्याला म्हणतो हा सुकवून, म्हणजे आपल्याला दुपारी घालायचा म्हणल्यानंतर सकाळी 10च्या दरम्यान आणून 1 तास 1.5 तास सुकवायचं आणि तो दुपारी बांधायचा, कशी पिल्लं खाते. आणि असं तुम्ही 1.25 ते 1.5 महिन्यापर्यंत करायचं. याच पद्धतीने हळूहळू द्यायचं कुठलंही, बाकीचं ह्यांना काही द्यायची आवश्यकता नाही. आणि जर आजारी पडली तुमची पिल्लं तर मला सांगा, ते जर तुम्ही रेग्युलर दिलं, फक्त हे दूध काढत असताना वगैरे ते हात स्वच्छ पाहिजे, नखं अजिबात नको, हाताला नखं अजिबात नको, नाहीतर हे जंतू त्याच्यामध्ये जातात आणि म्हणून पिल्लं आजारी पडतात. लक्षात ठेवा या गोष्टी. या पद्धतीनं तुम्ही करा. कुठंपर्यंत करायचं म्हणून सांगतो मी, 1.25 महिना ते 1.5 महिना. तुम्हाला 1.25 महिन्यात ते 1.5 महिन्यात पिल्लाचं वजन कमीत कमी 10 आणि जास्तीत जास्त 15 किलोपर्यंत, 17 किलोपर्यंत जातात पिल्लू. माझा स्वतःचा हा अनुभव, लक्षात ठेवा या गोष्टी. आणि हे अशा पद्धतीनं जर तुम्ही केलं, तुमच्याकडे शेळी नसताना सुद्धा, म्हणजे दूध नसताना सुद्धा तुम्ही 20-20 पिल्ले पाळून अगदी पिल्लं 1000 रुपये, 500 रुपये, 1500 रुपयाला मिळतात, 2000 रुपये मॅक्सिमम. फक्त घेतानाच व्यवस्थितरित्या आजार खातं पिल्लू घ्यायचं ध्यानात ठेवा. आणि इंजेक्शन केलेली पिल्लं तर अजिबातच घ्यायची. बाजारामध्ये पिल्लं कसं आहे आता स्वस्त मिळतं, या महिन्यामध्ये पिल्लं, लहान पिल्लं स्वस्त मिळतं. ती पिल्लं आणून जर तुम्ही ही 20 पिल्लं पुन्हा साधारण तिसऱ्या ते 3.5 महिन्यामध्ये हीच पिल्लं, मेंढीची पिल्लं असतील तर 3-3.25 महिने खूप झाले, 6-6, 7-7 हजाराला पिल्लं जातात. त्याच्यावर खर्च किती येतो लई तर एका पिल्लामागं 1000 रुपये येतो, म्हणजे 1500ला पिल्लू घेतलं तर ते साधारण त्याच्यावरती 1000 रुपये खर्च, म्हणजे 2500 रुपये जर खर्च झाला तर 2500 खर्चाला तुम्हाला जर ते पिल्लू 6000 7000ला जर विकत असेल, म्हणजे त्याला लागून जर तुम्हाला साधारण 3500 रुपये जर येत असेल आणि तेही 3 महिन्यामध्ये, तर माझ्या मते हे तुम्ही प्रयोग करायला का हरकत नाही. तो लॉट गेला की दुसरा लॉट करायचा. मार्गदर्शन माझं राहील, फक्त पाऊल उचललं तर फक्त टप्प्याटप्प्याने जेवढं तुमची भूक आहे तेवढंच घ्या. उगं पैसे आहेत म्हणून मुलूकभर आणायची आणि मारून घालवायची असलं करू. ओके, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.